नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारा वेजिटेबल दलिया पुलावची रेसिपी. तर झटपट 5 मिनिटांमध्ये आपला हा डब्बा तयार होणार आहे. ना भाजी बनवण्याची गरज ना पोळी बनवण्याची गरज. तर झटपट पौष्टिक असा वेजिटेबल दलिया पुलाव आपण लगेच बनविण्यास सुरुवात करूया. हे बघा किती छान मस्त असा झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा कुकरमध्ये मी आता इथे पाऊण वाटी दलिया छान भाजून घेत आहे आणि हा दलिया जो आहे भाजताना यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आपला दलिया जो आहे छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हा दलिया काढून ठेवायचा आहे आणि आता कुकरमध्ये आपण टाकूया थोडं तेल. तर बघा तेल गरम झालेलं आहे. तर आता मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच जिरा आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर आपण इथे टाकूया एक कांदा बारीक चिरलेला आणि एक टमाटर बारीक चिरलेला. आपल्याला हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः 2 मिनिटं आपण हे छान असं शिजवून घेऊया, कांदे, टमाटे आणि मिरच्या. तर तुम्ही बघू शकता कांदे, टमाटर आणि हिरव्या मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत. यामध्ये आता आपण टाकूया एक शिमला मिरची बारीक कट केलेली आणि बारीक कट केलेला गाजर आहे आणि थोडीशी मी यामध्ये पत्ताकोबी टाकत आहे. तर मी सर्व इथे भाज्या टाकत आहे. हे बघा एकदम कलरफुल आपला एकदम बढिया असा पौष्टिक असा दलिया तयार होणार आहे. इथे सगळे कलरच्या भाज्या इथे मी मिक्स केलेल्या आहे, orange colour, green colour, white colour. तर छान मिक्स करून घ्यायच्या भाज्या आणि साधारणतः 2 मिनिटं परतून घ्यायच्या. तर हे बघा त्यानंतर आपण इथे टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार अर्धा छोटा चम्मच मीठ. मीठ फार जास्त घालण्याची इथे गरज नाही आहे, जसं आपण भाजीमध्ये टाकतो तसं नाही टाकायचं, थोडं कमीच टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचं. तर पाणी आणि दलियाचं प्रमाण कसं घ्यायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हाच आपला पुलाव जो आहे एकदम परफेक्ट होतो, ना एकदम कडक होतो ना एकदम सैलसर होतो. तर मी ते पुलाव आपला जो दलिया होता भाजून घेतलेला तो इथे टाकलेला आहे. तर मी ते पाऊण वाटी दलिया घेतलेला आहे. तर त्या प्रमाणात आता आपण हे बघा 3 वाट्या, त्याच वाटीने 3 वाट्या इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण दलिया घेतला होता त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. पाऊण वाटी मी इथे दलिया घेतला तर 3 वाट्या पाणी घेतल्या. हे बघा, तर याच प्रमाणात आपण दलिया आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे आपला पुलाव जो आहे एकदम परफेक्ट होतो. छान मिक्स करून घ्यायचं.
आणि आता आपण कुकरचं झाकण लावून देऊया. आणि आता लो फ्लेमवर 3 सिट्ट्या येईपर्यंत आपल्याला हा दलिया शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, एकदम फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता आपण वेट करूया. तर हे बघा, आपला पुलाव जो आहे तयार झालेला आहे. हे बघा किती छान असा मस्त तयार झालेला आहे, परफेक्ट एकदम सॉफ्ट तयार झालेला आहे. तर चला आता आपण गरमागरम सर्व करूया. नाश्त्याला खा किंवा मग तुम्ही टिफिनमध्ये द्या किंवा मग दुपारी मुलं शाळेतून जेव्हा घरी येतात तेव्हा सुद्धा तुम्ही झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये पौष्टिक असा छान vegetable daliya pulao तयार करू शकता. तर वरून आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तर या पुलावमध्ये तुम्ही शेंगदाणे सुद्धा टाकू शकता, पण माझ्या मुलांना शेंगदाणे आवडत नाही त्यामुळे मी स्किप केलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शेंगदाणे सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा, तयार झाला आपला पौष्टिक असा vegetable daliya pulao. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी बघितली. माझी रेसिपी बघण्याकरिता तुम्ही तुमचा महत्त्वाचा अमूल्य वेळ काढला. तर अशाच प्रकारे माझ्या चॅनलला नेहमी सपोर्ट असू द्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.